नमस्कार मंडळी, आज आपण बनवतो कांद्याचे फोडणीतलं लोणचं जे अगदी पाच मिनिटात बनते. तर आता हे कसे बनवायचे ते आपण पाहूया. तर इथे मी दोन छोटे कांदे अगदी पातळ चकत्या म्हणजे उभे कापून घेतलेले आहेत. असे पातळ पातळ कापून घ्यायचे आहेत. मधला जो असा जाडगर असतो तो काढून टाकायचा आहे. आता आपण काय करायचं आहे, एका बाउलमध्ये हे कांदे घ्यायचे. आता आपण कांद्यामध्ये मीठ किंवा इतर कुठलेही जिन्नस सध्या घातलेले नाही आहेत, जेणेकरून काय होतं याला पाणी सुटतं. तर आता आपण साधारण हे जे कांदे कापून घेतलेले हे पूर्ण एक कपभर आहेत, त्यामुळे एक कपभर कांद्यासाठी आपण इथे एकच मिरची तुकडे करून घेतलेली आहे. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही अख्खीही ठेवू शकता. थोडंसं मिरचीचं आणि कांद्याचं मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. आता इथे फोडणी पात्रामध्ये आपण मोहरीचं तेल घेतो. साधारण अगदी अर्धा चमचा तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम व्हायला द्यायचं आहे. छान गरम झालं की एक चमचा कलौंजी याच्यामध्ये घालून घ्यायचे आणि एक चमचा आपण यामध्ये बडीशेप घालून घेणार आहोत. छान आता कलौंजी अशी फुटली की यामध्ये एक चमचा बडीशेप घालून घ्यायची. लगेचच गॅस बंद करायचा आहे आणि आता ही फोडणी आपण गॅसवरनं काढून घ्यायची आहे. आता ही जी फोडणी आहे ती डायरेक्ट आपण या कांद्यामध्ये घालून घ्यायची आणि वरून आपण यामध्ये आता मसाले घालून घेणार आहोत. तर इथे मी चवीपुरतं मीठ घालून घेतलेलं आहे आणि लाल तिखट घालून घेतलेलं आहे. छान आता हे मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे आणि मीठ आणि कांद्याचं जे मिश्रण आहे त्याला पाणी सुटतं म्हणून मीठ आपण सर्वात शेवटी घालून घेतलेलं आहे. आता यावरती बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि पुन्हा एकदा एकत्र करून घ्यायचं आहे. छान आता असं व्यवस्थित एकत्र झालं पाहिजे. तेलाचं प्रमाण बेताचं ठेवायचं आहे, जास्त तेल नाही घालायचं आहे. आता हे टिकण्यासाठी आपण यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस घालून घेतो, जेणेकरून काय होतं हे लिंबू जे असतं ते प्रिझर्वेटिव्हचं काम करतं. आता हे लोणचं जे आहे ते तुम्ही अगदी फ्रीजमध्ये साधारण पंधरा दिवस टिकवू शकता, पण इतकं स्वादिष्ट लागतं ना की पंधरा दिवस काय पंधरा मिनटंही टिकत नाही. त्यामुळे नक्की ट्राय करा ही रेसिपी. तुम्हाला कशी वाटली ती कॉमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि अशा प्रकारचं जे लोणचं असतं ते अतिशय चविष्ट लागतं वरण भात किंवा खिचडी राईसबरोबर. तर तुम्हाला हे कसं वाटलं आणि तुम्ही ट्राय केलं का ते कळवा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.